मतदार यादीचं मी आधीच सांगितलं, मतदार याद्या चुकलेल्या आहे. उलट्या जास्त चुका आता या महानगरपालिकेच्या मतदार याद्या झालेल्या आहे. शहरात एकेका दोन दोन तीन तीन ठिकाणी नाव तर आहेच, परंतु वॉर्डाच्या सीमारेषाच्या बाहेरचे लोक मतदार यादीत आलेले आहे. कित्येक वॉर्डांचा काही संबंध नसणारा, आता मुंबईमध्ये समजा वरळी आहे, बांद्राचे मतदान वरळीत आले, काय संबंध आहे समजा, किंवा विक्रोळी आहे, विक्रोळीचे मतदान दादरला आले, काय संबंध आहे? असं मोठ्या प्रमाणावर मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे आणि हा पूर्ण Maharashtra त आहे. मी संभाजीनगरची आत्ता आधी माहिती सांगितली तुम्हाला, वॉर्डाच्या जी सीमारेषा याच्या बाहेरचे मतदार याच्यात आलेले, हे जाणीवपूर्वक आले, 100% कळतं. कारण एखादा वॉर्डाच्या बाउंड्रीच्या जवळचा माणूस आला तर मी समजू शकतो, पण क्रॉस करून 2 वॉर्ड 3 वॉर्ड क्रॉस करून येण्याचा काहीच संबंध येत नाही.
डबल स्टारचं काय?
नाहीच केलं, निवडणूक आयोग झोपलेलंच आहे ना. ना एक स्टार आहे ना 2 स्टार आहे, काही स्टार नाही, कोणता स्टार नाही आहे.
जिल्हाधिकाऱ्यांनीच मान्य केलंय की पैठणमध्ये 500.